SANGLI जिल्हा परिषद सत्ता स्थापनेबाबत राष्ट्रवादी अजित पवार गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची आज होणार बैठक. SANGLI जिल्हा परिषदेतल्या सत्ता स्थापनेला आता वेग आलेला आहे. जिल्हा परिषदेत सत्ता स्थापन करण्याबाबत काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची बैठक होणार आहे. संध्याकाळी ही बैठक पार पडणार असल्याची माहिती राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते माजी खासदार संजय काका पाटील यांनी दिली आहे. जिल्हा परिषदेत कोणाबरोबर जायचं हे अद्याप ठरलेलं नाही, मात्र जयंत पाटील आणि विश्वजित कदम यांच्याबरोबर आज सायंकाळी बैठक होणार असून अध्यक्षपद राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळावं अशी आग्रही भूमिका असल्याचे संजय काका पाटलांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. त्यामुळे SANGLI जिल्हा परिषदेमध्ये भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे एकत्र येतील अशी शक्यता निर्माण झाली आहे.
जिल्हा परिषदच्या निवडणुका संपल्या, निकाल लागले. निकालामध्ये कुणालाही स्पष्ट बहुमत मिळालं नाही. पुणे जिल्हा ही अजितदादांच्या राष्ट्रवादीचं अध्यक्ष होत आहेत. साताऱ्यामध्ये आम्ही मिळून करतोय, कोल्हापूरला आमचा होईल. आता SANGLI आम्ही मागतोय, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामधून दादांना खऱ्या अर्थानं या जिल्हा परिषद अध्यक्ष पदाची ज्यावेळी आम्ही संधी घेऊ त्यावेळी ती खऱ्या अर्थानं दादांनाही श्रद्धांजली होईल. आम्ही आज संध्याकाळी जयंत पाटील साहेब, विश्वजित कदम आणि आम्ही तिघं बसतोय पृथ्वीराज पाटलांच्या मुलानंतर लग्नाच्या. त्याच्यानंतर मात्र आमचं बोलणं झालं की मग आम्ही उद्या परवा दिवशी वरिष्ठांशी बोलून आम्ही निर्णय करू. पण दावेदारी आमची आहे, आम्हाला कुठल्याही परिस्थितीत अध्यक्षपद मिळालं पाहिजे ही आमची तीव्र इच्छा आहे.
भाजपला वगळून हे सत्ता होईल.
नाही, असं आज काय अजून ठरलेलं नाही, संध्याकाळी ठरेल कोण आम्हाला पाठिंबा देतोय किंवा आमच्याबरोबर कोण कोण येतात ते आम्ही आज संध्याकाळी बसून ठरवतोय. भाजप वगळून किंवा भाजप धरून असं अजून तरी काही ठरलेलं नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.